So welcome back guys. परत एकदा YouTubeचा पासवर्ड आठवलेला आहे आणि मला वाटते आठवड्यानंतर आठवलेला आहे. पण ज्या मॅचचे आम्हाला काय म्हणायचं प्री मॅच पोस्ट मॅच करायचं होतं ते आता या एका व्हिडिओमध्येच करावं लागेल आशिष. मोस्ट काय म्हणायचं anticipated match of T20 World Cup, India versus Pakistan.
होय.
आणि जसं <chuckles> I think मागच्या वर्ल्ड कपचा कोणी व्हिडिओ बघितला असेल आमचा की इंडिया पाकिस्तानचं आपण एवढी मापं काढलेली की नुसती कमर्शियलायझेशनसाठी मॅच ठेवते ती, पण ही मॅच लाईक ती रायव्हलरीला सूट झाली. काय म्हणायचंय तुला?
जी वेल नोन रायव्हलरी आहे ते.
वेल नोन रायव्हलरी आहे, त्यामुळं मजा आली यार. म्हणजे डेफिनेटली we miss दी काय म्हणायचं मॅच ॲटमॉस्फिअर. जरा इंडियात मॅच असती आणि असं पीच दिलं असतं <chuckles> तर डेफिनेटली अशी मॅच झाली असती. पण ठीक आहे.
अशी मॅच तरी इंडिया पाकिस्तानची मॅच आपली इंडियातली पण ना थोडं न्यूट्रल व्हायला पाहिजे होती. वर्ल्ड कपचे.
हा म्हणजे वर्ल्ड कपची बरोबर तेच तर म्हणून तर म्हणलं. जेणेकरून आम्ही आमचे गेलेले जे मित्र होते त्यांना त्या मॅचचा खूप चांगला अनुभव घेता आला असता.
आनंद मिळाला.
पण ठीक आहे, टॉसपासून मला सुरुवात करायची होती तर मला वाटतंय टॉस सोडून आणि पहिली इनिंग सोडून पाकिस्ताननी सगळं जिंकलेलं.
गेम वॉज त्यांच्या हातात होता गेम कंप्लीट तसं बघायला गेलं तर.
हे बघ, एकतर New York चं पिच, स्लो पिच, त्यात तुम्ही टॉस जिंकताय, ओव्हरकास्ट कंडिशन येतं, तुमच्याकडे बेस्ट लेफ्ट आर्म पेसर येते, राईट आर्म पेसर येते, बरोबर?
आणि त्या एन्व्हायर्नमेंटसाठी बेस्ट अटॅक आहे तुमच्याकडे कंप्लीट.
बेस्ट अटॅक आहे. त्यात ऍक्च्युली तसं म्हणायला गेलं ना, जे रिषभनं एक्स्ट्रा रन्स काढले ना जे, ते ऍक्च्युली निघाय पण नव्हते पाहिजे होते. थोडे सॉफ्ट काय म्हणायचं सॉफ्ट डिसमिसल झाले आपले इंडियाचे, पण तरी पण मी म्हणेन की 120 च्या पण खाली स्कोर करता आला असता म्हणजे पाकिस्तानला, आहे का नाही?
नाही, पिच वॉज 150 160 हे सेफ टार्गेट होतं खालच्या पिचवर.
हो, पण बॉलिंग अटॅक बघणार आहे पाकिस्तानचा, किती मिस्टेक केले त्यांनी. वसीम अक्रम तेच बोलत होता की अरे तुम्हाला डायरेक्ट टप्प्यावर जाऊन बॉल टाकायचा आहे, बॉल त्याचं ते करते, पिच त्याचं ती मदत देते तुम्हाला, तुम्ही कशाला शॉर्ट बॉल आणि हे बॉल ती बॉल टाकताय.
हारिस राऊफनं किती 21 रना दिल्यात ना. सुरुवातीची ओव्हर त्याची महाग गेली 12-14च्या अराउंड. म्हणजे ते जे प्रेशर होतं ते बिल्डअपच झालं नाही.
हा तेच ना, मोमेंटम बिल्डअपच झालं नाही.
हम्म.
पण hats off to another GOAT Bumrah.
Jasprit Bumrah.
यार गोटच म्हणावं लागेल. काय म्हणजे हे ओव्हरशॅडो होतो बाकीच्यांच्यामुळं, बाकीच्यांच्या फॅन्डममुळं. पण काल यार काय स्पेल टाकला बुमरानं.
कालचा जो त्याचा स्पेल असू दे किंवा इव्हन हार्दिक पांड्याचा पण स्पेल असू दे, तो over, it was a match defining over.
हम्म. पण मला हार्दिककडनं आहे ना काल मॅच विनिंग बॅटिंग पाहिजे होती.
हा गडी जातोय, स्प्रिंग मारतोय, असं करू करू स्क्रीनवर दाखवतोय आणि
आणि तिथं जाऊन नुसतं बॉल सोडतोय.
तिथे जाऊन ऑलमोस्ट पहिल्याच बॉलला तो गडी पुढे येऊन त्यांना स्टेप आउट करून मारला बघ.
हा.
ऑलमोस्ट कॅचच होती ती, ती कॅच नाही झाली.
मला काल एक आठवण करून दिली हार्दिकनं. जसा सूर्या कुलदीपला म्हणत होता तू सिक्स मार, तसं तो अर्शदीपला म्हणत होता की तू मार.
तो मार.
अरे काय आहे भाई.
इव्हन सूर्याबद्दल पण थोडं मला काय म्हणू शकतो आता म्हणजे.
बघ, जगात नाही, इंडियातले फ्रॉड आहे ती. हे माल्या, हे मोदी, नीरव मोदी आणि त्यात हे दोन फ्रॉड ऍड झाले ती. एक तर तो जडेजा आणि एक ती सूर्यकुमार यादव.
म्हणजे तुम्ही कधी परफॉर्म करणार आहे?
चिल्लर पिल्लरला मारतोय 50 आणि 100 बाई.
युगांडा आयर्लंड सोबत तुम्ही 60-70 रना करून काय वर्ल्ड कप जिंकत नाही बाबा तुम्ही.
नाही नाही, त्याचं कम्पॅरिझन एबीडी बर करूनच चुकी झाली आहे.
नुसतं ते
एबीडीचे ही आहे, काय म्हणायचं त्याच्यावर कंपॅरिझन करून त्याची इज्जत काढल्यासारखं आहे.
एबीडीचा खरा हे ट्रिस्टन स्टब्स आहे. तो बेबी एबीबी नाही. <chuckles> जेव्हा साऊथ आफ्रिकेला कुठून काढली मॅच मिलरांचं ह्यानं ऑलमोस्ट हारलेलं साऊथ आफ्रिका.
मिलर जो एक चोकर काय म्हणायचं पर्सनॅलिटी होती त्याची 2020-21 पर्यंत, जे त्यानं रिइन्व्हेंट केलंय ना Ashish, if you remember like ती सेमीफायनलची इनिंग 100 वाली ऑस्ट्रेलियाच्या अगेन्स्ट, जर त्याने ते पुढचे एक दोन अजून ओव्हर खेळले असते ना, तर I think South Africa through होती फायनलला, ज्या एक 20 रन एक्स्ट्रा झाल्या असत्या.
हम्म. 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 होय. नाही, प्लेयर जिगराचा आहे ते.
मग
आणि 5-6 नंबरला येऊन तुझा तो एक हे बनतो शुभम, तुझ्यात एक काय इंटेंट बनतो माणसाचा, की हा का नाही जिंकू शकत, थोडा टाइम दिला आपला आपण जिंकतोय. कारण हे 1 2 3 नंबरच्या ना एवढं असं हे नसतंय. आपल्या रना करा निघून जा. नो वन will ask. तुम्ही 100 केलं तर असं म्हणतात ना लोक, की हा डिलिव्हरी केलं बाबा, ह्याने ह्याचं ह्याचं काम करून गेलंय, फिनिशरने काम करायला पाहिजे होतं. त्यामुळं जो इंटेंट आहे, जो हे आहे, काय म्हणू विनिंग जो हे आहे, तो बघ की 5-6 नंबर मध्ये खूप असतो बॅट्समन मध्ये. हो.
हां, मग आता तू बरोबर म्हणतोयस टाईम हे ती. मग जडेजाला आपण किती टाईम दिला पाहिजे व्हाईट बॉलमध्ये?
जडेजाला मला माहीत नाही जडेजाचा कुठला असा वशिला चाललाय की तो भारताच्या संघात आहे. <chuckles> आणि शिवम दुबेचा काल परफॉर्मन्स डाऊन होता, पण एका मॅचवर त्याला जज करणं बरोबर नाही. म्हणजे पहिलीच मॅच होती, नर्व्हस स्टार्ट होता.
हां, मी पण
So it's okay.
High pressure match होती. त्यामुळे लगेच त्याला जज करू शकत नाही.
हं.
ठीक आहे, थोडा चान्स दिला पाहिजे.
पण पण जडेजा अक्षर आणि कुणाचं सुपीक डोकं होतं की अक्षरला वर पाठवलं. तो लवकर आउट झाला म्हणून बरं, नाही तर त्याने एवढा बॉल एटअप केला असते ना, परत
नाही, नाही. कसं आहे, मी प्लेइंग 11 मध्ये अक्षरला एनी डे प्रिफर करेन.
पण शुभम त्या पॉवर प्लेमध्ये शिवम दुबे आला पाहिजे होता.
जर तुला लेफ्ट आर्म पेसर पाहिजे.
त्याने अक्षरला पाठवलं. जर तुम्हाला लेफ्ट हँडर जर पाठवायचा होता. कारण खाली गच लेफ्ट हँडर होते. तुम्ही का शिवम दुबेला ठेवून, म्हणजे तुम्ही विचार करताय का शादाब खानला खेळवतील? शादाब खानला काल पाकिस्तानने खेळवलंच नाही. म्हणजे ओव्हरच दिली नाही.
हो, एकच ओव्हर दिली ना? एक ओव्हर दिली ना रे.
ओव्हर
नाही दिली?
एक ओव्हर नाही दिली, एक पण ओव्हर. थांब बघूया.
हां, इफ्तिकारने टाकली.
एक पण ओव्हर नाही दिली. म्हणजे तुम्ही असं वाट बघत असाल की हा शादाब बॉलिंग करेल किंवा इमाद वसीमला किती आवडत होतं तो इमाद वसीमला बॉल करायला. Length, good length to short, त्या टप्प्यात बॉल टपले की बॉल हे कधी स्किड व्हायचा, कधी बाउन्स घ्यायचा. ऋषभ पंतला किती अवघड गेलं इमाद वसीमला खेळायला.
अरे, ऑपोजिशन आपल्याला एवढे स्टडी करतात. आपले काय झोपलेले असतात काय? रील बनवतात काय नुसते? हां?
<chuckles>
आणि मार्केटिंगचे व्हिडिओ बनवतात ती. मग काय करतात मला कळत नाही यार.
<chuckles>
एवढं स्टडी करून येतात ऑपोजिशन. काल दुबईला किती स्टडी करून आले. काल कोहलीला बघ. त्याला एक बॉल लालच दाखवलं आणि माहिती आहे पुढच्याला, की ह्यो अटॅकिंग खेळणार आहे.
हं.
एक 7व्या 8व्या स्टंप बाहेरच. फार वाईड लेंथला टाक बॉल तू आणि तो फिल्डर गलीला लावलेला होता एक बॉल आधी.
बॉल बाहेर. 5 <unintelligible> रस्ता केला.
हां. काय आहे म्हणजे आणि ते भाई
नाही, लय सॉफ्ट रोहितचा आणि त्याचं डिसमिसल लय सॉफ्ट होतं. ते अननेसेसरी होते दोन्ही पण शॉट.
पण कसं आहे, रोहितला आणि विराटला बोलून काय उपयोग नाही रे. रोहित त्यांनी त्यांचा जॉब करतात ती. एखादा मॅच फेल होणारच की.
हं. हां.
पण आपल्या मॅनेजमेंटनं हे कन्सिडर केलं पाहिजे, की they should not consider this as a perfect performance. This is not at all perfect performance.
एक हां, Bumrah Bumrah Bumrah
This is Bumrah magic all the way.
All the way.
ती रिझवानची विकेट जर पडली नसती ना, तर सहज जिंकले असते.
काय होतं सांग शुभम, किती डिफिकल्ट इक्वेशन होतं. मी ॲट वन पॉइंट तर हे म्हटले, की अरे 17व्या 16व्या ओव्हरीत जिंकून अमेरिकेसोबतचा तो तो गॅप पण भरून काढतील.
आणि ती पण पाकिस्तानची चुकी होती. इमाद वसीम आणि शदाबला का पाठवले भाई?
हं.
इफ्तिकार एवढा पॉवर हिटर आहे.
त्यांची खूप गोष्टी कळलेल्या आहेत, चुकलेल्या आहेत. म्हणजे तू बघ, इफ्तिकार असू दे किंवा शदाब खानला ते फुल टाईम बॅट्समन कन्सिडर करलं, तिथं चुका लागल्या त्यांचं.
नाही रे, पण इफ्तिकार मी कन्सिडर करतो. चांगला बॅट्समन आहे. पॉवर हिटर आहे. शादाब काहीच नाहीये रे.
आणि तो उस्मान खान त्यांनी वन डाऊन पाठवलाय. ज्याला I don't know how much international experience आहे काय आहे. तर त्याला त्यांनी वन डाऊन पाठवलाय असल्या प्रेशर क्लच मॅचला.
ठीक आहे रे, पण क्लच प्लेअर मध्येच ते पाकिस्तानचे असले नवे प्लेयर धुरळा करून जाते ते.
ते चालायचं.
हे काही नवीन नाही आपल्यासाठी.
आता नाही चालत ते. चालायचं. आता हे इंडियाची बॉलिंग पण एवढी वीक नाही ना. मे बी त्यांच्यापेक्षा परफेक्ट.
हे बघ, मला तर जर तुम्हाला ट्रॉफी उचलायची असेल, तर तुम्हाला कमीत कमी 2 चेंजेस करावे लागतील आणि आयडियली तरी 3 चेंजेस केले पाहिजेत. तुम्ही Yashasvi जयस्वालला ओपनिंगला आणलं पाहिजे.
I don't see
हां?
I don't see India as a favourite. I don't see it.
अरे मी तर Favourite नाहीच आहे आपलं. आपलं प्रेडिक्शन बघितलं तर नाहीच आहे इंडिया.
I don't see.
पण माझं म्हणणं असं आहे की यशस्वीला ओपनिंगला पाठवा.
हं.
रोहित बरोबर किंवा कोहली बरोबर. वन डाऊन दोघांपैकी एक खेळा.
Rohit at 4 or 5 is an ideal choice, I think.
ideally नाही, पण जसा रोहित आता
The way we collapsed, I don't think. हं.
नाही, पण जसं रोहितचं आता चालू आहे, मला नाही वाटत रोहित आता तो विचार पण असेल.
कारण पुढचे सगळे नॉकआउट गेम असं. हं.
कळालं का?
हं.
सो जयस्वालला आत आणा. जडेजा किंवा अक्षर एक जण बाहेर गेला पाहिजे.
Jadeja I think.
Most probably Jadeja, कारण अक्षरचे Batting skills जास्त आहेत.
Jadeja.
मे बी प्रेशर सिच्युएशनमध्ये अक्षर एवढा चांगला खेळणार नाही.
हां.
बट ऑन पार आहे त्याचं बॅटिंग.
ऑन पार पण आहे, पण जडेजाचा एकच टप्पा आहे. आता अक्षरचं नाही, अक्षरचा व्हॅरिड आहे. Wide off the crease zone कधी-कधी बॉल करतो तो, जो की बॉल आत येतो एकदम. जो पहिला बॉल तो पहिल्या बॉलला जो LBW आहे, तो wide off the crease zone काढलेला आहे त्यानं.
आणि फील्डिंग पण चांगली आहे.
त्यामुळं त्याच्याकडे जे व्हेरिएशन आहे ते जडेजाकडे नाही आहे.
बरोबर. बरोबर. आणि हार्दिक जर चांगली बॉलिंग करत असेल, तर मला नाही वाटत की तुम्हाला सिराज की अर्शदीप मला वाटते पाहिजे, पण सिराजची काय गरज आहे.
हं. हं.
मग त्यासाठी तुम्ही चहलला आत आणा. Which is a better combination. भाई तुम्हाला लेगी नाहीये.
नेक्स्ट मॅच कुठं आहे आपल्या? नेक्स्ट मॅच काय, पुढच्या दोन्ही मॅच जिंकतील आपल्या.
अरे नेक्स्ट मॅच New York मध्ये, एक मॅच फ्लोरिडामध्ये.
एकच. काय दोन्ही, anyway we are qualified for the super.
मग तेच तर म्हणतोय मी. तुम्ही आणि माझं कालचं ट्विट बघितलं असेल, आता कुणाला बॅक स्पॅझम द्यायचंय ते रोहितनं ठरवायचं. आमच्या रिंकूला आणायला.
पहिला बॅक पहिल्या बॅक स्पॅझम तर जडेजाला जाणार वाटलंय मला. पण जडेजा नाही रे, जडेजाला नाही काढत.
जय शहाचा लाडका आहे जय शाह.
अरे मग अरे यार, रिंकू बसतोय यार बाहेर, रिंकू. मला ते आश्चर्य वाटतंय. ज्यानं भाई क्लच सिच्युएशन सगळ्या हँडल केले ती आणि आपल्याला असं वाटायचं की नुसतं IPL मध्ये, बट इंटरनॅशनल मध्ये येऊन खेळलाय तो.
काल ते लकी ऋषभ पंत.
काल लय जण म्हणत होते ना की दुबे किंवा सॅमसन, म्हणजे माझं तरी असं बिलीफ आहे की international is different ball game रे.
जर चुकून काल शादाब खानला ओव्हर दिली असती ना दुबेच्या अगेन्स्ट, तर भाई तो चालला असता माहिती आहे का? <chuckles> चुकून.
नाही रे, नाही नसता चालला. तू त्याची बॉडी लँग्वेज बघ. त्याची फील्डिंग मध्ये बॉडी लँग्वेज बघ.
डल दिसतो तो.
रोहितनं त्याला 10 वेळा इकडून तिकडे केलंय.
हां, <unintelligible>
अरे तू भाई एवढं नर्व्हस का?
पण मला असं वाटतं की थर्ड मॅन अरे इम्पोर्टंट पोझिशन आहे. असला डल प्लेअर तुम्ही का, म्हणजे mostly batsman square of the wicket खेळायला जातात बॉल. त्यामुळं इम्पोर्टंट फिल्डर पाहिजे रे.
अरे ह्यो एवढा ढील फील्डर आहे.
सिराज
तू कुठे ठेवणार तूच सांग. ह्याला स्लिपला ठेवू शकत नाही, गलीला ठेवू शकत नाही, स्क्वेअरला ठेवू शकत नाही, जिथे कॅचेस येतात फास्टवाले.
स्क्वेअर स्क्वेअर लेग किंवा
एकतर बॉलिंगच्या शेजारी ठेवू शकतो, तिथं पण ह्यो गंडतोया, बॉलवर येईना. सगळ्या पोझिशन ट्राय केल्या.
ते पण आहे.
मी बघितलं काल रोहितचं, फ्रस्ट्रेट झालतं. मला तर वाटतं शिवम दुबेलाच येणार आहे स्पॅझम.
काय सांगता येत नाही. <chuckles>
आणि अनलकी होईल त्याच्यासाठी, कारण 2 मॅचेस काही तुला डिसाईड करत नाहीत तुझं ही इंटरनॅशनल लेवल.
हं.
डेफिनेटली पण त्यानं कॉन्फिडन्सनं खेळलं पाहिजे. जे तो CSK मध्ये खेळतोय ना, आणि मी म्हणतोय ह्या इम्पॅक्ट प्लेअरनं त्याचं एक्सपोज झालं. फिल्डिंग स्किल्स एक्सपोज झालेत.
काय नाही इम्पॅक्ट प्लेअर रूल. CSK त्याच्याकडनं फिल्डिंगच करून घ्यायचं नाही.
माझी अपेक्षा हीच आहे की जडेजा किंवा अक्षरपासून एक जण काढा बाहेर आणि जर हार्दिक तुम्हाला 4 ओव्हर देत असेल तर अजून एका पेसरची काही गरज नाहीये. तुम्ही काढू शकता आणि चहलला घेऊ शकता.
चहल हां, मे बी बघ ना झांपाने की कसली भारी बॉलिंग केली इंग्लंडसोबत.
अरे मी तेच सांगतो, एवढ्या स्लोअर पिचेसवर आणि मोठ्या ग्राउंड्सवर तुम्ही चहलला घ्याय ना बाई. म्हणजे मला विशेष वाटतंय. कुलदीप मी ठीक म्हणेन, कारण लेफ्ट आर्म ऑलरेडी आहे. चायनामॅन असला तरी आपल्याकडे ऑलरेडी लेफ्ट आर्म व्हेरिएशन आहे.
हं.
तुम्ही ह्याला द्या ना भाई चहलला चान्स. अरे तो विकेट टेकर आहे रे. तुम्हाला मोठ्या गेम्समध्ये विकेट टेकिंग एबिलिटी पाहिजे का डॉट्सची एबिलिटी पाहिजे? काल जडेजानं 2 ओव्हर टाकल्या, 10 रन दिल्या. अरे पण काय उपयोग आहे त्याचा?
<chuckles> काय
तेच अक्षरनं 1 विकेट घेतली, जी की मोमेंटम ब्रेकर होती.
न्यूझीलंडला बघ, न्यूझीलंडला काय कसा दणका दिला चौथा ह्यानं अफगाणिस्ताननं.
हां.
<chuckles>
म्हणजे मला रोहितचं थिंकिंग
म्हणजे ड्वेन ब्रावो नोज रे की how are the pitches in USA. Proper त्याने प्लॅन करून केलं साऊथ आफ्रिकेला. Wide off the crease ball ठेवले, कटर मारले, किती बघ की.
मला तर तेवढीच अपेक्षा आहे बघ. आता हे 2 मॅचेस आहेत. एक तर स्पॅझम यावं कोणाला तरी. अनफॉर्च्युनेट आहे, but if you want to win a trophy, these are काय म्हणायचं, तुम्ही अव्हॉइड करू शकत नाही.
<chuckles>
आणि रोहितला असे हार्श Decision घेतले पाहिजेत.
These are the things you have.
नाहीतर अगेन तेच सिम्पथी कार्ड खेळावं लागेल हारल्यानंतर.
काल एक चांगलं मला गोष्ट बघायला मिळाली, पंत वन डाऊन आला, which is very good thing.
नाही, नाही. ते काय प्रॅक्टिस मॅच पासूनच त्यांचं फिक्स होतं की जर तो चालला वन डाऊन तर वन डाऊनच खेळवणार. आणि पंतचं पोझिशन I think best आहे. बरोबर खेळतोय तो.
हो.
आणि जे काल तो खेळला ना, लय जणांना वाटलं असेल की असं तसं, अरे ह्यो कसा खेळतोय हे ते. अरे तो तसाच खेळतो.
रन्स मॅटर करतात.
रन्स मॅटर करतात.
<chuckles> काल 44 मधल्या 10 जरी रन कमी असते ना, की तुमच्या मिडल ऑफ the bat घेऊन कमी असताना झाल्या, तर किती इम्पॅक्टफुल असले ते 16 रनांना जिंकलोय आपण.
हा डेफिनेटली कधी हां.
<chuckles>
6 रन.
सॉरी, किती 6 रन. हा.
हां. आता लय जणांना कळालं असेल की आपण हा रिषभला काय एवढं मानत होतो वर्ल्ड कपच्या स्क्वॉडमध्ये.
हाय रेट करतो.
आणि काल तो आपकी अदालतमध्ये म्हणला पण की जर मी वर्ल्ड कप फायनलला असतो, एक तर 150 वर ऑल आउट झाली असती टीम, नाहीतर 300 प्लस केला असता.
होय.
ह्याला कॉन्फिडन्स म्हणतात रे, याला बिलीफ सिस्टम म्हणतात ही. ह्यांच्याकडे नाहीच आहे ते तर.
जिगरा लागतोय बघ. एकशे हारिस रऊफ काही 144 142 स्पीडनं बॉल टाकत होता काल.
हो.
त्या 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 बॉलला तो गडी खाली बसून मारतो म्हणजे.
आणि हे फ्रॉड तर काढले पाहिजेत भाई. एक तर त्या सूर्यकुमार नाही तर जडेजाला स्पॅझम द्या, नाहीतर दुबेला आणि आमच्या रिंकूला आणा यार.
सूर्या नाही निघत. सूर्या नाही, सूर्या निघून इथलं संजू सॅमसन संघात येईल.
काय? नाही रे, रिंकू येणार बघ तू. ओनली रिंकू. माझी गट फिलिंग म्हणतेय की कोणतरी बघ सुपर 8 पर्यंत इंजुर्ड होतंय आणि रिंकू येणार आहे.
जडे यार खरं यार, जडेजाला काढून खरंच रिंकू सिंग घेतला पाहिजे, माहिती आहे का?
रिंकू पाहिजे रे, रिंकू पाहिजे बास. बाकी काय काय नको बाई.
नाही होईल की बघ की. मे बी ऐक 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 ना शुभम, ऐक ना, maybe it's a clear cut thing की they gonna utilize Dube for USA.
अरे काल तुला माहितीये का 7 विकेटा पडलेल्या आपल्या, तरी पण बॅट्समन होते आपले.
In West Indies they will use Rinku Singh. Maybe it's a clear thing with Indian cricket.
अरे मग ट्रॅव्हलिंग रिझर्व्ह मध्ये का ठेवलाय त्याला?
Back spasm येणार ना आता दुबेला.
अरे मी तेच की काल मुफा सरांना विचारलं की बॅक स्पॅझम इनफ आहे का <chuckles> ट्रॅव्हलिंग रिझर्व्हचा इकडे यायला, का मोडलाच पाहिजे गडी?
हम्म. <chuckles>
<chuckles>
खरं लागतं श्रेयस अय्यरचं चालू आहे इकडं. IPL जिंकला गडे.
नाही रे, श्रेयस अय्यर भाई त्याला घेतला नाही ते बरं झालं. नको बाबा.
नाही, नाही. हं.
हारू दे वर्ल्ड कप, काही प्रॉब्लेम नाही मला. तो श्रेयस अय्यर आणि KL Rahul नकोय.
बघ, शुभमन गिल 15 मध्ये आहे का?
काय प्रॉब्लेम. हो, नाही नाही, ट्रॅव्हलिंग रिझर्व्ह.
ट्रॅव्हलिंग मग बघ शुभम, जडेजाच्या जागी शुभमन गिल यायचा संघात.
काल काल इंडियाचे बेस्ट फिनिशर जर दोघं असते ना, आपण भरपूर स्कोर केला असता.
हं.
सांग कोणते? स्टँडमध्ये बसलेले. आवेश खान आणि रिंकू सिंग.
<laughs> आवेश खान ग्रेटेस्ट असं फिनिशर आहे बाबा. कॉन्ट्रिब्युशन 0 पण तरी मॅच फिनिश होते. <chuckles>
पण एवढं आहे बरं का, बॉलिंग नाही, काय नाही, फुलटॉस टाकते. पण त्याच्याकडे आहे ना जिगरा आहे माहिती आहे का?
कशाचा जिगरा रे? शार्दुल ठाकूर काय जिगरा.
अरे नाही. अरे नाही, खुन्नस-बिन्नस म्हणजे
कधी-कधी नाणं चालतंय म्हणायसारखी गोष्ट आहे शुभम तुझी.
हां, मग तेच की आता काय आहे.
कधी-कधी नाणं चालतंय.
मग जोगिंदर शर्मा असल्यावर तुझ्या टीममध्ये काय चालाय?
त्याच्या हाईट असल्यामुळं हाईट असल्यामुळे एक व्हेरिएबल बाउन्स आहे त्याच्याकडे, की एका टप्प्यावर तो बॉल खाली बी ठेवू शकतो आणि एका टप्प्यावर बॉल बाउन्स बी करू शकतो. फायदा त्याला मिळत असतोय. पण अरे बाकी वर्ल्ड कप रटाळ चाललंय बघ.
ए रटाळ नको म्हणू.
1-2 म्हणजे
मला ॲक्चुअली चांगलं वाटलं. इन रिसेंट टाइम्स.
अरे पण एक मॅच फक्त नेदरलँडची जी साऊथ आफ्रिकेसोबतची मॅच आहे ना, ती मला आवडली. म्हणजे नेदरलँडनं काय फाईट दिली. ऑलमोस्ट साऊथ आफ्रिकेला त्यांनी पाणी पाजलेलं आहे. ऑलमोस्ट.
हो. अरे थोडं त्यांचं बॉलिंग चेंजेस थोडं हे होत.
अच्छा, म्हणजे तुझं म्हणणं की टफ कंडिशन आहेत. एव्हरीथिंग is हां, म्हणजे
हां. अरे तुम्ही अशा कंडिशन्स द्या ना बाबा. क्रिकेट बघायला मजा येती. अरे बॅट्समनला स्ट्रगल करू द्या ना. एकतर ऑलरेडी तुम्ही एक ओव्हरला बॉल चेंज करताय.
आइसलँड क्रिकेटनं काय ट्वीट केलेलं माहिती आहे का?
हां.
की पिचेसचा प्रॉब्लेम तेव्हाच येतो जेव्हा BCCIला प्रॉब्लेम व्हायला चालू होतो. बाकी कोणच काय म्हणत नाही.
हां.
<chuckles> आज जर पाकिस्तानसोबत भारत हरला असतो ना काल, तर 100% पिच क्युरेटर बिरेटर सगळे फायर झाले असते ICC मधून. <chuckles>
काल तर मी एक नवीन मीम बघितलं. टॉस रुकवा दी पापा.
पॉ-पॉ. <chuckles> शपथविधीसाठी.
शपथविधीसाठी.
<chuckles> बाबा नाही, पॉ-पॉ.
यार खतरनाक मीम करतात यार. आपली इंडियन जनता आहे ना.
बेरोजगार आहे आपण. आपलं खूप टाईम आहे शुभम. कुणाच्या फोटोमध्ये झाकून बघायचा, टायमिंग बघायचं.
बुमराचं बघितलंस ना तू कालचं? एक म्हणते ती संजना गणेशनचं जुनं ट्विट होतं.
<chuckles>
This is my husband. तर एक म्हणते, no no this is our husband.
<chuckles> <chuckles>
काय माणसं.
पण तेच आहे जे आम्ही 2-3 अनालिसिस पॉइंट सांगितले. I think त्यावर थोडं फोकस केलं पाहिजे. ग्रँटेड धरली नाही पाहिजे ही विन इंडियानं. जर तुम्हाला, कारण आपण चॅम्पियनच होईना ना.
हां, he win.
We are favourites but not champions every tournament for last 10 years.
हां. आपण जर 150-160 run करून जर त्यांना जर असं एक 10-15च्या मार्जिननं हरवलं असतं, तर आपण म्हणलं असतं की हां, बॅटिंग पण चांगली झाली, बॉलिंग पण चांगली झाली.
हं.
पण बॅटिंगसाठी क्लिअर कट वाईड ओपन झालोय आपण, की प्रॉब्लेम आहे बाबा इंडियन टीममध्ये.
बरोबर. आपले जर रोहित आणि विराट दोघं जर खेळले नाहीत, तर आपली मिडल ऑर्डर 0 आहे.
0 आहे.
0 आहे. मला वाटतं तुझं मॅनेजर बी म्हणलेलं वर्ल्ड कपच्या तुम्ही ह्या दोघांना काढा, बघ म्हणलं एका मॅचला काय होते, आणि तेच झालं वर्ल्ड कपला.
होय.
त्या दोघांच्या किती 50 किती 100 रना सोडल्या. अख्ख्या टीमने 140 केले ती.
आता तर दोघं ओपनिंगला आहेत. त्यामुळं एखादा जर आता ट्रेंट बोल्ट आला.
नाही, मी बेस्ट म्हणेन, ही बेस्ट. मी तुला आधी पण म्हणलेलं, ह्या दोघांना वर पाठवा आणि या बाकीच्यांना खेळू द्या. आउट झाली ना ह्यांनाच खेळू द्या.
माझं म्हणणं आहे रोहितनं खाली आलं पाहिजे 4-5 नंबरला.
काय नाही, एक तर तुम्हाला यशस्वी जयस्वालला ओपनिंग करलं पाहिजे. त्याला तुम्ही एवढी ओपनिंग केली ना, आता तुम्ही बाहेर काढलाय. मला नाही पटत भाई.
चालला ना रे जयस्वाल. आणि आजच्या मॅचला जर घेतला असता ना त्याला 100% तो लवकर आउट झाला असता. टीमला सगळं प्रेशर मध्ये टाकून.
अरे मग तुम्ही नवीन टीम बनवा ना ना. काय उपयोग आहे?
This is the last World Cup अरे रोहित आणि विराटचा शुभम T20चा.
मग काय, मला तर विराटचा अप्रोचच कळला नाही काय.
नंतर चान्सेस
एक फोर मारतोय आणि दुसरा बॉल आउट होतोय. काय अवघड आहे.
त्यांना बॉल आत आत येईल म्हणला, पण बॉल झाला.
हो की, पण एवढा काय म्हणायचं, अनइझी होऊन खेळत नाही तो कधीच.
तेवढा आहे.
कॅल्क्युलेटेड खेळतो. कालच्या पिचवर तर त्याच्याच पिच होतं ती. इझिली 50 मारली असती त्यानं आणि 150च्या वर स्कोर लागला असता. लगेच आपली बेरोजगार जनता म्हणली असती, बघा 40 बॉल 50 केले ती बघा. रोहित असता तर एवढ्या मारल्या असत्या, त्यो असता तर तेवढ्या मारल्या असत्या, सूर्य असता तर तेवढ्या. अरे मग त्यांच्या हातात बी बॅट होती ना.
आणि the way we are not talking about Pakistan is Pakistan being Pakistan. Pakistan, you don't expect anything from them. They will do some magic in next two games and they will again come back.
एक
They will win again against the giant like Australia, South Africa, and they will lose again against the rookie team like Bangladesh or Afghanistan. Again. <laughs> So <laughs>
in short कालची समरी अशी होती मला वाटते. First innings, first half India played like India. Second half India played like Pakistan.
Pakistan.
Second inning मध्ये Pakistan played like Pakistan first half, आणि फोर्थ हाफ मध्ये Pakistan played like real Pakistan OG. <chuckles>
म्हणजे बाय त्यांचं बाय कळतच नाही मला ते इफ्तिकार सगळ्यात विकेस्ट फिल्डर आहे तुमचा इफ्तिकार अहमद. तुम्ही त्याला स्लिप मध्ये थांबवलाय.
<chuckles> ते वसीम अकरम काय म्हणला माहिती आहे का?
How can you define that?
पाकिस्तानला स्लिप फिल्डरची शोधण्याची लय गरज आहे ऑल फॉर्मॅटमध्ये. अख्खी ऑस्ट्रेलियाची सीरीज हरली आहे त्याच्यामुळे, तेवढ्या कारणामुळे. आणि तरी पण तुम्ही त्यालाच तिथेच ठेवताय.
बट हे 2-3 दिवस आर्मी कॅम्पला गेले, तिथे जाऊन व्हिडिओ काढले, गाणे बनवले.
दगड उचलली ना.
बट त्यातनं काय कमवलं ह्यांनी? कुठला फायटिंग स्पिरिट ह्यांनी कुठे ठेवून आलेत हे? नाही त्यांचं <chuckles> त्यांचा कॅप्टन त्यांनी झोपून बदलत तिथनं.
काय माहिती.
म्हणजे
केलं की रे त्यांनी चेंज शाहीन.
नाही नाही नाही, बाबर आझम आहे कॅप्टन. कोण म्हणतं शाहीन आफ्रिदी आहे?
अरे मधी नव्हता काय केला शाहीन शाह आफ्रिदी?
मध्ये पण अरे कॅप्टन कसा पाहिजे शुभम?
वर्ल्ड कप हारल्यावर नव्हता काय केला?
बाबर आझम स्वतःचा बघणारा कॅप्टन आहे. His run matter to him. स्वार्थी वाटतो तो बॅटिंग मध्ये.
हे बघ, त्यांच्यासाठी बेस्ट कॅप्टन होता सरफराज खान आत्ताच्या अलीकडच्या ह्याच्यातला.
अहमद अहमद अहमद.
ते आळशी होतं सोड, पण गेम सेन्स होता त्याला.
हम्म. हम्म.
बॉलिंग रोटेशन म्हणा, ही म्हणा. हां, ती एक जागा खात होतं प्लेइंग 11 मधली <chuckles> बॅट्समन म्हणून कॅप्टन असल्यामुळे. पण अलीकडच्या ह्याच्यातला त्यातल्या त्यात बरा म्हणायचा ह्यांच्यापेक्षा.
नाही, त्यांची लायकीच नाही. म्हणजे फर्स्ट ऑफ ऑल तर. आणि जर क्वालिफाय जरी झालं तरी ते होऊ शकतात सोड. म्हणजे
भाई ते काही सांगू शकत नाही. फायनलला बी जाऊ शकते ती. मागच्या वेळेस बी तसंच केलं.
आयर्लंडनं समज USA ला हरवलं आणि ह्यांनी आयर्लंडला हरवलं तर हे क्वालिफाय होतील पण. बट सांगण्याचा पॉईंट हा की नाही बघ, फ्युचर तर मला त्यांच्यात मला वाटतं, मला रिअल त्यांच्यात हे दिसतंय, क्रेडिट वरनं हे चालू वाटतंय. शदाब खान ज्यांना PSL जिंकले, त्याला बी कॅप्टन व्हायचा आहे. फखर जमान त्याचं पण म्हणजे एक लिडरशिप स्ट्रगल असतो बघ, तसं चाललं वाटतंय मला बाबरचा. म्हणजे शाहीन शाह आफ्रिदी कॅप्टन होता, परत आता नाही आहे. सो <chuckles> म्हणजे रिव्ह्यूच्या वेळेस पण बघ की तो म्हणतोय की बाबर म्हणतोय की अरे मला सांगा ना, मी इकडे थांबलोय. रिजवानाने कोण हारिस रॉफ होत, हारिस होता कोण होता काय माहित. तर तू दोघांना म्हणतोय मला सांगा मी आहे इकडे कडला. येऊन ही गोष्ट रवी शास्त्रीने पण म्हणला की both keeper and bowler should turn toward the captain as soon as they see no form umpire.
तरी पण तू जेवढं निगेटिव्ह पॉइंट्स बोलतोयस ना, पाकिस्तान अशी टीम आहे की ती भाई बाउन्स बॅक करते.
अरे तुला तेच म्हणतोय, ती दोन्ही मॅच जिंकून क्वालिफाय बी करतील आणि 1-2 साऊथ आफ्रिका किंवा ह्यांना त्यांना नॉक करतील आणि हारतील बांगलादेश सोबत सेमीफायनलला.
त्यामुळे क्वालिफाय बी करतील, सेमीफायनलला बी येतील.
म्हणजे असं बी होऊ शकतं त्यांचं.
<chuckles>
<chuckles>
पण मला चांगलं वाटतंय की जसा वर्ल्ड कप प्ले आउट व्हायला लागलाय.
हम्म.
अ, I think lot of people are not happy with the scheduling की भाई अशा कशा मॅचेस ठेवलेत. पण I think हे बऱ्यापैकी काय म्हणायचं चांगलं शेड्यूल आहे म्हणायचं. 2007चं वर्ल्ड कप शेड्यूल बघितलं असतं ना काही जणांनी, तर त्यावेळेस मॅचेस पण बघायला भेटायच्या नाहीत.
हं.
सो हे बऱ्यापैकी चांगलं शेड्यूल आहे सगळ्यांसाठी. न्यूट्रल मी म्हणेन. थोडंफार कुणाला तरी स्ट्रगल होणारच.
हो.
आता जगाच्या कोपऱ्यात सगळ्या सगळ्या ह्याच्यात राहतात ती, त्यामुळे कोणाला तरी सॅक्रिफाईस करावं लागणार. So let's see.
Let's see.
I think best of luck to Australia and West Indies for winning the World Cup.
<laughs>
And as always, best luck to India for being 10-year chokers.
<laughs> I hope they not, but it's a truth.
म्हणजे just joking. मला पण वाटतंय की इंडिया जिंकावं.
I hope but it's the sad reality.
<clears throat> पण हे जे चेंजेस जर नाही केले ना, तर I don't think we are winning the trophy. Bumrah magic किंवा विराट रोहितचं मॅजिकच जिंकवेल ऑन the day.
काहीतरी magic, something on that day Rishabh Pant or someone who plays out of this world inning and do something.
या तिघां नाही, चौघं. Rishabh, हा, Rishabh, चारच नाव मी म्हणेन. हार्दिकचं पण होतं माझ्याकडे नाव, पण हार्दिक यार दाखवा ना काय.
हं, हं. Looking at his batting, I don't think.
Bumrah, पंत, रोहित, विराट, चारच प्लेयर आहेत जे ट्रॉफी उचलायला मॅजिकल डे पाहिजे त्यांचा.
चौथा 4 प्लेयर आहेत सध्या.
मॅजिकल डे हा मी म्हणतोय. लाईक रोहित
ह्यातले दोघं जरी किक इन झाले, दोघं किंवा तिघं इनफ आहे ते विनिंग कॉन्ट्रिब्युशनसाठी.
इनफ आहे, इनफ आहे, इनफ आहे.
हं.
चालेल, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडा जास्त झाला लांब.
Yes.
सांगा कसं कमेंटमध्ये कसं वाटते. तुमच्या कमेंट्स मध्ये आम्ही बघत असतोय. सो कमेंट करत जा काय तुम्हाला वाटलं चेंजेस, काही डाऊट्स, अनालिसिसमध्ये काहीतरी काय म्हणायचं पार्शालिटी असं वाटत असेल तर नक्की कमेंट करा आणि like, share, subscribe. Until next time, bye bye.
Thank you.